अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हरलेल्या मनाला आशेचे नवे पंख देणारे गुरु म्हणजेच माझे श्री स्वामी समर्थ. तुम्ही श्री स्वामी समर्थाचे भक्त असाल आणि त्यांची निष्ठेने सेवा करत असाल तर स्वामी म्हणतात, तू बघितलेले सर्व स्वप्न पूर्ण होतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. बाळा, एका दिवसात खराब होणाऱ्या दुधात सुद्धा कधीही खराब न होणारे तूप लपलेले असते. म्हणून आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा. चार दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसामध्येच तुमचे चांगले दिवस असतात. ते तुम्हाला फक्त शोधायचे असतात, त्यांची यायची वाट बघायची असते आणि ती श्रद्धेने माझ्यावर विश्वास ठेवून की तुमच्या जीवनामध्ये स्वामी नक्की चांगले दिवस आणतील असा ठाम विश्वास जर तुमचा माझ्यावर असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जिंकणार. असं जिंकणार की लोक तुम्हाला पाहत राहणार. असा विश्वास तुमच्यावर माझ्यावर असेल आणि तुम्हाला तुमच्या कोणत्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून हवं असेल तर मी दोन पर्याय दिलेले आहेत. दत्तगुरूंच्या बाल स्वरूपामध्ये आज दोन पर्याय तुमच्यासमोर मांडलेले आहेत. तर तुम्हाला त्या दोन पर्यायापैकी एक पर्याय मनात धरून स्वतःच्या प्रश्नांचे उत्तरांचे समाधान करून घ्यायचे आहे. मी तुमचं मन शांत करेन. तर मग निवडा दोन पर्यायापैकी एक पर्याय आणि विचारा तुमच्या मनातले प्रश्न. बघा, मी तुमच्या मनाला शांत करून देतो. तर हा पहिला दत्तगुरूंचा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा आजचा संदेश आहे. बाळा, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील गोष्टी ओळखेल, आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण समजून घेतो. अशाच माणसासाठी जगायला शिका. आपल्या आयुष्यात दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. साखर जरी गोड असली तरी ती विरघळायला उशीर लागतो, पण मीठ मात्र पटकन विरघळतं. आयुष्य हे असंच आहे. गोड गोष्टी जीवनात अनुभवण्यासाठी थोडंसं थांबावं लागतं, पण खारट गोष्टी आपल्याला पटकन चटके देऊन जातात. बाळा, समजूतदारपणा आणि शांतता ही वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असते. आयुष्यातील चांगली माणसं ही घरट्यातल्या पक्षासारखी असतात. एकदा का उडून गेली की ती परत कधीच येत नाहीत. तसंच आपल्या घरातल्या मोठ्या माणसांना जपण्याचा प्रयत्न करा. बाळा, इतरांना आनंदी बघायला आवडणं हे अतिशय निरोगी मनाचे लक्षण आहे. इतरांसाठी काहीतरी चांगलं करावंसं वाटणं ही एक संवेदनशील हृदयाची खूण आहे.
इतरांच्या डोळ्यात अश्रू बघून त्यांचे दुःख निवारण करणे म्हणजे आपण एक चांगला माणूस असल्याचा मायदंड आहे. असा मापदंड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी विचार करण्याची अजिबात गरज नाही. कारण असे विचार घेऊन जर तुम्ही या जगात चालत असाल तर विश्वास ठेवा, तुमची स्वामी आई तुमच्या प्रत्येक पावलाखाली फुलांचा वर्षाव करेल, सुखाचा वर्षाव करेल. स्वामी आई प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत राहील. हा संदेश तुम्हाला पटतो का? पटला असेल तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. या चॅनलद्वारे मी तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर करत असतो, तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. तर बघूत आता या दुसरा पर्याय, दत्तगुरूंचा हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा आजचा संदेश काय आहे. बाळा, कुणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे कर्म करायची गरजच भासत नाही. कोणतंही नातं आपल्या स्वतःच्या इच्छेनुसार नाही जोडल्या जात, कारण आपल्याला कधी, कुठे आणि कोणाला भेटायचं हे सर्व मी अगोदरच ठरवून दिलेलं आहे. बाळा, जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपते तिथे आमची शक्ती चालू होत असते, आमचे चमत्कार सुरू होत असतात. वेळ अशा लोकांसोबत व्यतीत करा जे तुमच्या मानसिक आरोग्यास चांगले आहेत. आयुष्य जगत असताना खचीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा साथ व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत चालत राहा, म्हणजे तुम्हाला पुढचे अडथळे दिसणार नाहीत, तुम्हाला पुढच्या रस्त्यामध्ये अडथळेच दिसणार नाहीत. गुरु हा गुळासारखाच आहे, त्याला फक्त तिळासारखं चिटकून राहा, आयुष्य गोड झाल्याशिवाय राहणार नाही. माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट होत असतात. तुम्ही नुसतं मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या घरी पाणी भरेल. त्यामुळे बाळा, आता मी तुला काय सांगत आहे ते लक्ष देऊन ऐक. हा संदेश खास तुझ्यासाठी आहे. बाळा, आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहे. एकट्याने संसार कधीच पूर्ण होत नसतो. संसार करण्यासाठी जोडीदार हा हवाच. राग आणि अहंकार जरा बाजूला सार. तुझा संसार तुला पुन्हा मिळेल, मी तो तुला मिळवून देईल. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतेस, माझ्याकडे ज्या आशेने येतेस ते मला तू न मागताही कळतं.
मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्या आज्ञेचं पालन कर. तुला तुझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी देईन. विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, जीवन जगण्यासाठी खूपदा काही गोष्टी सोडून देण्यात जास्त मजा असते. ती गोष्ट तुला मिळत नाही म्हणजे ती तुझ्यासाठी बनलीच नाहीये, ही मुळात पटवून घेणं गरजेचं आहे. इतर बऱ्याच गोष्टी आहेत आयुष्यामध्ये ज्या तू करू शकतोस आणि ज्या तुझ्यासाठीच खास दिलेल्या आहेत. स्वतःच्या अट्टहासापोटी समोरच्याला गृहीत धरणं सोडून दे. नकळत समोरच्याला गृहीत धरून तू त्यांना दुखवत आहेस. नकळत आपण समोरच्याला गृहीत धरतो, ज्याच्यामुळे कधी कधी समोरचा व्यक्ती त्याच्या प्रेमापोटी तुला नाही बोलत, नाही परत उत्तर देत. एक प्रकारची जबरदस्ती होते मग. म्हणून यातून बाहेर पडण्यासाठी स्वतःच्या मनावर ताबा मिळवणं खूप गरजेचे आहे. थोडासा त्रास नक्कीच होईल, परंतु हे वेळ सुद्धा भूतकाळ ठरवणार आहे. नेहमीच लक्षात ठेव, भूतकाळ हा कधीच चुकीचा नसतो. जर त्याच्यापासून तू काहीतर धडा शिकतोस, तुला त्यातून भरपूर अनुभव घेता येतील. आणि कधी आलेले कटू अनुभव यांना कोसत बसण्यापेक्षा त्यांचे धन्यवाद मानायला शिक. म्हणजे समजेल चिखलातच कमळ कसा फुलत असतो. बाळा, या दुःखामध्येच तुझ्या आयुष्याचं सुख लपलेलं आहे. काही गोष्टी मागं टाकून पुढे जायला शिक. काही गोष्टी ॲडजस्ट करायला शिक. ॲडजस्टमेंट हेच आयुष्य असतं. हीच गोष्ट मला आजच्या संदेशातून तुला सांगायची आहे. ही गोष्ट पटते का? तुझं नातं जर तुला टिकवायचं असेल तर काही गोष्टी काननिराळ्या टाकाव्या लागतील, तरच तुझं नातं घट्ट होत जाईल आणि भविष्यकाळात तुला हवं ते तुला प्राप्त करता येईल. त्यासाठी आज तुझ्या मनामध्ये सहनशीलता ठेवणे खूप गरजेचे आहे. सहनशीलता जर माणसाच्या आयुष्यात असेल तर त्याचं आयुष्य हे निखरत जात असतं, त्याचं व्यक्तिमत्व हे निखरत जात असतं. थोडंसं सहन करायला शिक, तुझेही दिवस येतील. माझ्यावर विश्वास असेल तर या चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. या या संदेशासोबतच आपण स्वामींचा जय जयकार करू. स्वामींनी आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं स्पष्ट रूपात दिलेले आहेत. तुम्हाला जर तुमच्या मनातल्या उत्तरा प्रश्नांचं उत्तर मिळालं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत स्वामी समर्थांचा जय जयकार करा. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.